शनिवारी दहा मेला इंस्टाग्रामवरून शिवीगाळ केल्याच्या कारणावरून पाच जणांनी मिळून एका तरुणाचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. साईनाथ गोरक्षनाथ काकड, वय चोवीस, राहणार डोरहाळे, तालुका राहता असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत साईनाथ काकड आणि महिला आरोपी यांच्यात ओळख होती. मयतानं महिला आरोपी हिच्या बहिणीला इंस्टाग्रामवरून शिवीगाळ केल्याचा राग मनात धरत आरोपींनी हत्येचा कट रचला. या प्रकरणात आरोपी महिला लोंढे तसेच अनिल संजय लोंढे, दिनेश विठ्ठल आसने, पवन कैलास आसने आणि राहुल अशोक चांदर यांनी साईनाथला पुणे येथे घरातून ओढून गाडीत टाकून कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे घेऊन आले. यानंतर कोकमठाण या ठिकाणी त्याला मारहाण करत विषारी औषध पाजून त्याची हत्या करण्यात आली असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी पाचही आरोपींविरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे करत आहेत.
काल दिनांक दहा मे रोजी कोकमठाण या ठिकाणी एक घटना घडलेली आहे. यातील फिर्यादी महेश काकड, राहणार डोराळे वस्ती, यांनी फिर्याद दिली की त्यांचा भाऊ साईनाथ काकड हा पुणे येथे शिक्षण घेत होता. तर त्या साईनाथने या गुन्ह्यातील आरोपी नंबर एक रुपाली लोंढे तिच्या बहिणीला इंस्टाग्रामवर काहीतरी आक्षेपार्ह शिवीगाळ केली. त्या रागातून आरोपितांनी पुणे येथे जाऊन या मयत सं साईनाथ काकड याला घेऊन तिथून कोकमठाण येथे आणलं आणि कोकमठाण येथे सकाळी त्याच्या वडिलांना बोलावून घेतलं आणि त्यावेळेला त्याच्या वडिलांनी बघितलं की तो अत्यवस्थ अवस्थेत होता. त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं असता डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केले, परंतु त्याला नंतर मयत घोषित केलेलं आहे. यामध्ये फिर्यादीचं म्हणणं आहे की या मयताला पुणे येथून कोकमठाणपर्यंत आणताना रस्त्यात त्याला मारहाण केलेली आहे किंवा काहीतरी विषप्राश विषप्रयोग केलेला असावा, त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे, अशी फिर्याद महेश काकड यांनी दिलेली आहे. या गुन्ह्यातील आरोपी अनिल, दिनेश, राहुल यांना पोलिसांनी तातडीने अटक केलेली आहे. आरोपितांकडे विचारपूस चालू आहे. आज आरोपितांना न्यायालयात हजर करीत आहोत.
एकूण किती आरोपी आहे आणि किती जणांना ताब्यात घेण्यात आले?
गुन्ह्यामध्ये एकूण आत्तापर्यंत चार आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक अशी निष्पन्न झालेले आहेत, परंतु त्यापैकी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. विधी संघर्षग्रस्त बालकाकडे विचारपूस करण्यासाठी त्याच्या पालकांना बोलवलेलं आहे आणि एक नंबर आरोपी जी महिला आहे ती सध्या मिळून आलेली नाही, तिचा शोध पोलीस घेत आहेत.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.